इयत्ता सहावी, विषय हिंदी, संकलित मूल्यमापन चाचणी 2 द्वितीय सत्र 2023 व 24ची जी प्रश्नपत्रिका आहे एकूण 40 गुणाची, ती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला प्रश्न आपण पाहूया की निम्नलिखित प्रश्नों के उत्तर एक एक वाक्य में लिखो. एका वाक्यात उत्तरे आपल्याला द्यायची आहेत. 4 गुण आहेत, म्हणजेच प्रत्येकी एक गुणाचा हा प्रश्न असणार आहे. पहिला प्रश्न आहे, नवक्रांति के पुजारी के कवि का क्या तात्पर्य है? त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, पेड़ के नीचे बिल में रहने वाला सांप पेड़ पर क्यों चढ़ा? तीसरा प्रश्न आहे, भारत का मुकुट हिमालय किस देश में है? आणि चौथा प्रश्न आहे, हमें धीरज क्यों धरना चाहिए? अशा प्रकारे 4 प्रश्न होते. हा पाचवा पण प्रश्न आहे, पाचवा सुद्धा पाहून घेऊया. बैंक में कौन कौन से काउंटर है? त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 पाहूया. अ, कोष्टक में उचित शब्द चुनकर रिक्त स्थानों की पूर्ती कीजिए. आपल्याला शब्द दिलेला आहे, ते शब्द आपल्याला योग्य रिकाम्या जागेत आपल्याला भरायचा आहेत आणि आपल्याला ती पूर्ण करायची आहेत. पहिला आहे, सबको डॅश डॅश राह दिखाना अपनी जिम्मेदारी है. दुसरा प्रश्न आहे, सारी कठपुतलियां डॅश डॅश खड़ी हो गई. तिसरा प्रश्न आहे, गुड़ के स्थान पर शहद डॅश डॅश के लिए अच्छा है. चौथी रिकामी जागा आहे, जन जन का डॅश डॅश वह देश कौन सा है? आपल्याला उत्तर दिलेलं आहे, ते उत्तर योग्य उत्तर आपल्याला रिकाम्या जागेत भरायचं आहे आणि ती पूर्ण करायची आहे. त्यानंतर प्रश्न आ पाहूया. निम्नलिखित शब्दों के समानार्थी शब्द लिखो. समानार्थी शब्द लिहायचे आहेत. पहिला आहे जीत, त्याचा समानार्थी शब्द संसार, त्याचा समानार्थी शब्द आणि श्रमिक, त्यांचा समानार्थी शब्द. ई प्रश्न पाहूया की निम्नलिखित शब्दों के विरुद्धार्थी शब्द लिखो. इथे आपल्याला विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत. पहिला आहे सन्मान, त्याचा विरुद्धार्थी शब्द सुख, त्याचा विरुद्धार्थी शब्द आणि जवाब, त्याचा विरुद्धार्थी शब्द. त्यानंतर आपण प्रश्न ए पाहूया. निम्नलिखित शब्दों का बहुवचन रूप लिखो. इथे आपल्याला बहुवचन रूप लिहायचं आहे. औषधी, त्याचं बहुवचन रूप, मीठा, त्याचं बहुवचन रूप आणि रोटी, त्याचं बहुवचन रूप. त्यानंतर ब प्रश्न पाहूया. सही विधान के सामने बरोबर का चिन्ह और गलत विधान के सामने रॉंग का चिन्ह लगाओ. पहिलं, दुसरं, तिसरं आणि चौथं, 4 प्रश्न आहेत. म्हणजेच जे विधान बरोबर असेल त्याला आपल्याला बरोबर द्यायचे आहे, जे विधान चुकीचे असेल त्यांना अशी खूण करायची आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, क्या तुम जानते हो? पहिला प्रश्न आहे, विश्व का प्रथम विश्वविद्यालय कौन सा है? दूसरा प्रश्न आहे, भूभाग की दृष्टि से भारत का सबसे छोटा राज्य कौन सा है?
तिसरा प्रश्न आहे, भारत में कितने राज्य और कितने केंद्र शासित प्रदेश है? चौथा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय महिला दिवस कब मनाया जाता है? आणि जो पाचवा प्रश्न आहे, भारत का राष्ट्रीय मानक समय किस शहर में माना जाता है? प्रश्न चौथा पाहूया. अ, नीचे दी गई संज्ञाओं का वाक्यों में प्रयोग करो. आपल्याला दिलेला शब्द त्याला आपल्याला वाक्यात प्रयोग करायचा आहे. रक्षक, त्याच्यात वाक्यात प्रयोग करायचा आहे. थैली, भारत, इमानदारी हे शब्द वाक्यात आले पाहिजे, तर आपल्याला ते वाक्यात प्रयोग करायचे आहे. त्यानंतर आपण प्रश्न पाहूया ब, विराम चिन्ह रहित अनुच्छेद में विराम चिन्ह लगाओ. आपल्याला एक वाक्य दिलेलं आहे, तर त्या वाक्यात अनुच्छेद आणि विरामचिन्ह आपल्याला लावायचे आहे योग्य ठिकाणी. प्रश्न पाहूया क, नीचे दिए गए राष्ट्रीय प्रतीकों के चित्र देखो और उनके नाम लिखो. आपल्याला हा काय दिसतो त्याचं नाव लिहायचं आहे. हा काय आहे त्याचं नाव, हा, हा आणि हा, अशा प्रकारे आपल्याला नावं लिहायची आहे. त्यानंतर प्रश्न 6 आहे, निम्नलिखित वाक्यों के सामने उनके प्रकार लिखो. मोर नाच रहा है, कुठला प्रकार आहे तो आपल्याला लिहायचा आहे. दुसरा प्रश्न आहे, बच्चे लड़ाई पर उतारू थे और एक दूसरे को पेड़ से भागना चाहते थे. तिसरा प्रश्न आहे, टीटू के बच्चों का कहना था कि पेड़ उनका है. आणि प्रश्न पाचवा पाहूया आपण, मार्ग पर चलते हुए तुम्हें कुछ यातायात संकेत देखे होंगे. जेव्हा आपण रस्त्यावर जातो तेव्हा आपल्याला चिन्ह दिसतात अशा प्रकारे, तर ते चिन्ह कुठले संकेत दाखवतात त्याचं आपल्याला नाव लिहायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6 आहे, अपना परिचय देते हुए परिवार के बारे में 10 वाक्य लिखो. तर अशा प्रकारे ही जी इयत्ता सहावीची हिंदीची प्रश्नपत्रिका होती की द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन 2023 व 24 ती आपण पूर्ण पाहिलेले आहेत. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब.